वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
गीता
अष्टभोग भोगणे माते
नाही चाड अष्टभोग भोगणे अष्टभोग भोगणे अष्टभोग भोगणे माते नाही चाड.
अष्टभोग भोगणे अष्टभोग भोगणे अष्टभोग भोगणे माते नाही चाड. अष्टभोग
भक्ती प्रेम गोड लईले गे माये, भक्ती प्रेम गोड लईले गे माये, किती अशी कवाल किती अशी कवाल किती अशी कवाल मज वेळोवेळा किती अशी कवाल किती अशी कवाल किती अशी कवाल मज वेळोवेळा.
आमच्या आईच्या मृत्यूनंतर पाचव्या दिवशी ताईंचं कीर्तन होतं आमच्या सुनीता ताईंचं, आणि ही पोरगी आलती. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक गायनाचार्य पाहुणेचे ते आमचे चिंतामण महाराज सानप, जोड नाही त्यांना नाशिक जिल्ह्यात. ते कीर्तनाला आता बरेच लोक आलते महाराजाच्या आईच्या घरी कीर्तन, चांगले सात्विक ऐकणारे सगळे. सर ते लोक म्हणले बस याला म्हणतात आवाज. हीच होती, काय नाव हिचं, काय संस्कृतीचा आवाज गोड आहे नाही का. सगळे लोक म्हणायचे हिने आपल्या महाराजांचा आवाज दाबला. ही भगवंताची देण आहे महाराज. ही कुणी कुणाकडून ती हिसकून घेऊ शकत नाही. पैसा हिसकता येईल, कानातली बाळी हिसकता येईल, गाडीला दगड आडवे लावता येईल, बांध करता येईल, बार फोडता येईल. बरं वाटतं ना ऐकलं? ते सगळे म्हणते हा हा हे सगळ्या गावात तेच आहे. मी पाटील आहे महाराज. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
पण कलागुण कुणाला कुणाचा चोरता येत नाही. संस्कृती ताईचे खूप आभार. गोड तिने प्रमाणाला चाल लावली. अष्ट भोगा भोगणे अष्ट भोगा भोगणे अष्टभोग भोगणे माते नाही चाड, भक्ती प्रेम गोड लेईन गे माये, किती ओ शिकवाल किती ओ शिकवाल किती ओ शिकवाल मज वेळो वेळा. त्या मुलीनं सांगितलं तुमच्या अष्टभोगाला आग लावा.